ते गणपतराव काय रे?
काही नाही बाबा, लय हातपाय दुखायला लागले आता.
का ना रे?
आता का ना म्हणजे म्हाताराच झालोय न का ना.
तर वयामान दुखत असेल तर का आता वय झालं.
मग काय आहे, आणि त्यातले त्या जवान बायको केली आहे. लय कुठं नाही.
काय होतं का नाही?
काय आता व्हायला काय मार्ग आहे काय? हातपाय जर का कामच करते नाही.
हम्म, हम्म. नाही आता तुझ्या बाई तुझी चूक नाही आणि त्या हात पायाची चूक नाही, तिची चूक नाही.
हा? मग कोणाची?
नुनी तुझ्या नुनीची सुद्धा चूक नाही.
लोखंडाची? मग कोणाची?
वयाची चूक आहे, वयाची.
त्याला पण याला जो काही विलाज असेल ना तात्पुरता.
पण नुनी अशी होती का? नुनी नाही होत.
नाही बा.
नाही.
हम्म.
हं?
हम्म.
नाही नाही, तुला पायाला आहे माग गोळी, जर तो गोळी घेतली ना तर तो पाय क्लिअर होतोय.
हा. खरं त्या या पाय क्लिअर झाला तरी मग बाकीचा विलाज करीन मी.
माझी माया काही नव्हती.
हा.
मला अशी त्या दिवशी ना इकडे गुडघ्यात चमकली गाडी.
हा.
काही कल्याण आहे ना, त्याला दवाखान्यात गोळी आणली.
हम्म.
गोळी खाली गायची, लगेच खटकन लावून गेली ती.
खरं ते आहे मग अं, कुठं भेटते का तुझ्याकडे आहे?
खटकन. गोळी काय माग नाही एवढी आहे तर दहा रुपयाचं पाकिट नाही, पंचवीस रुपयाचं पाकिट होतं.
हा. हा.
दे.
हा, हा. गोळी चांगली वाटते आहे ना?
आता हाय काय आपल्याला कळायचं का त्या गोळीमध्ये घुसून काय आहे?
नाही का?
आपल्या गुणाशी मतलब.
बरं बरं.
बरं का गोळी घे. येऊ का मग?
घरी गेल्यावर घेऊ ना?
हा येतो, वाटेल का द्यायचं.
बरं बरं बरं.
येऊ का मग?
हा हा.
आता पाय गोळी घेतलं, गोळी घेतली त्याला असा पावर येईन त्याला काय माहिती. मी त्याला एनर्जीची गोळी दिली आणि आता तिची ना तिची चांगली ठोकीनच अशी अशी ठोकीन अशी ठोकीन ना, तर ती मला माझी आई माझा म्हातारा नावताना का म्हातारा तिला कळणार सुद्धा नाही. आणि मग त्यांच्या ल- बिलगा बिलगीत मी जातो आणि मग तिला टाळ्या वाजून हसतो. मग पाहिजे तिची कशी आग होती. चला तर ना येतो मला तू का दोन.
कामावर पण बसली?
हो, आवरलेत ना, बसा.
हम्म. मला पाणी आणते का? पाहिलं दुखायला लागलं.
पाय दुखतोय का?
हा, गोळी घेतो ना.
हम्म, ठीक आहे, थांबा आणते पाणी मी.
आण.
घ्या. कसली गोळी घेताय?
पाय दुखते म्हणा, कसली गोळी घेत्या?
अच्छा, त्याच्यासाठी घ्यायला.
हम्म?
घ्या. किती पाणी पिताय?
अगं ती अटकत अटकत जाते ना.
बरं बरं, द्या इकडं.
काम आटोपलं सगळं?
हा, आवरलंय सगळं. आता दुपार झाली आहे, झोपायचा वेळ, म्हणजे झोपावं असं वाटत होतं, पण झोप पण काही येईना झाल्या, म्हणून बसले होते असं नजारा बघत.
हम्म. म्हणजे झोपही झाली?
अहो झोपायचं होतं मला, पण कुठं झोपली मी, झोपच येईना.
मग असं का?
हम्म.
दिवसा कुठे झोपत असते माणसं?
मग कधी झोपायचं असतंय?
संध्याकाळी जेवण झाल्यावर, सगळे काम आटोपल्यावर.
हम्म.
हा.
तुमची कोणती तयारी चालू आहे आता? तुम्ही झोपणार आहे का? मला सांगताय रात्री झोपायचं असतं म्हणून, तुमचं काय चालू आहे?
कोण नाही, मला गरम झाले म्हणून.
कसं काय गरमी होईल तुम्हाला?
ती गो गोळी घेतली ना मी, आता गरम झालंय.
अच्छा, एवढी पॉवरची गोळी होती काय तुम्हाला एवढं गरम चढायला?
गोळीच लय भारी.
हम्म. म्हणजे आता तुमचा पाय बी लगे झटक्यात अं, नीट होणार आहे म्हणा की. हम्म.
पाय नीट झालाय का तिसरा पाय उभा राहतोय.
हम्म. म्हणजे म्हणजे काय बोलताय तुम्ही आज?
हं? हम्म. चल घरात चल.
कशाला?
चल तर खरं
आ, झालं काय तुम्हाला अचानक असं?
होतंय.
काय होतंय?
चल.
अहो पण मग झालं काय ते तर सांगा, काय अचानक असं?
लहर आली आता.
याच्या अगोदर तर असं कधी काही करत नाही तुम्ही, आणि बरं आज तुम्हाला सुचतंय.
हम्म.
हं?
चल ना.
कशाला पण काय करणार आहे तुम्ही?
मी काय करणार म्हणजे?
हम्म.
बायकोला काय करतात?
अरे देवा, आज बरं मूड आला तुमचा, बायकोला काय करतात.
चल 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 ना.
हा, काय तुम्ही चलना चलना लावलंय, गप बसा उग.
मग
हा, चलना चलना म्हणता, नेहमीच तुमचं असंच असतं.
हं, हं.
आणि गेलं थंड, काहीच होत नाही तुमच्याकडून. आणि आज लागले लगे वरतोड करून चलना चलना. राहू द्या, काय ऐकू तुमचं मी?
ऐक ना, ऐक ना, ऐक ना. तू चल तर खरं.
हो राहू द्या, आज पण माझा मूड खराब करणार तुम्ही. चल तर खरं घेऊन जाता मध्ये, आणि तुमची ना अशी पुंगी फुसवून जाती मध्ये. राहू द्या.
चल ना.
अरे बापरे, आ- आज जरा जास्तच अं, काय काय विषय काय आहे तुमचा?
हा. विषय विषय आहे म्हणून तर.
जरा गंभीर झालेलं दिसतंय मला, गंभीर झालेलं दिसतंय म्हणलं विषय.
हं? नाही नाही नाही, आज देव पावलाय मला.
मग अरे बापरे.
हा चल.
हम्म, काय चल चल.
अगं चल ना.
अहो पण मग नको बाबा, दुपारच्या वेळेला नको असलं काही, रात्री बघू. अहो काय करताय तुम्ही? अहो ऐका ना तुम्ही, अहो ऐका तरी, काय करताय तुम्ही?
दुपारच्या वेळेला
सरका काय?
मी बरोबर. गप.
अहो नाही, सोडा बरं तुम्ही, हे असलं दुपारच्या वेळेला जमत नाही बरं का, हे असलं नको.
नाही नाही, दुपारात चांगलं नाही.
अहो सोडा ना मला.
नको, थांब ना.
अहो सोडा बरं, तुम्हाला काय असलं काय जोर चढलाय हो तुम्हाला आज?
जोर चढला म्हणजे मग मग तू कशी म्हणत होती?
मग काय कशी काय म्हणत होते मी तुम्हाला?
हं? तिथं गेलं का होत नाही, तिथं गेलं का होत नाही, तिथं.
पण मग खरंच तुम्हाला आज कसला जोर चढलाय बरं? ओ सोडा बरं मला तुम्ही.
हे अगं थांब.
नाही सोडा तुम्ही, आज कसला जोर आला का मला सोडा.
नाही नाही, अगं अगं थांब ना, अजून एक वेळेस थांब थांब, अगं थांब.
अहो हो हो, काय करता तुम्ही हे?
ऐक ना, ऐक ना, फक्त एक एक माझा ऐक, एक
काय ऐकू? अहो नाही हो, बस झाला आता. नाही नको, अहो सोडा बरं.
तू मला नाव ठेवते ना मग?
हा मग
हं?
अहो अहो सोडा ना, काय करताय तुम्ही आता?
अगं काय
हो, मानलं मी तुम्हाला. हा, सोडा बरं मला आता.
तू गप.
काय ग सरका, सोडा माझा हात.
मला माझं मला काय मत नाव ठेवते ना तू?
कायम नाव ठेवते म्हणून तुम्ही आज माझी काही पूर्ण जिरवणार आहे का?
हं? गिरवीत नाही ग, कमीत कमी तुझी इच्छा पुरी.
मग काय करणार आहे? हो राहू द्या, इच्छा पूर्ण करायला निघाली माझी. सोडा म्हणते हा, सोडा बरं.
ऐक ऐक ना,
अहो सोडा ना.
थोडा वेळ फक्त, थोडा थोडा वेळ.
नाही नको, सोडा.
अगं दम ग- तू क निश्चित बोलते काय का कवर आहे बी?
हो
ऐक ऐक, गर
कळलं कळलं मला आता, राहू द्या.
नाही कळलं अजून.
अहो सोडा, काय करताय तुम्ही हे?
अगं एक ए- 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 एकच
बस झालं म्हणते ना, एक तर दुपारची वेळ चालू आहे, काय करताय तुम्ही हे असलं?
काय नाही होत दुपारा दुपारा.
अहो काय करताय तुम्ही?
तू येत खरं
अहो सोडा मला, तुम्हाला काही वाटतं का हो?
थांब. अगं थांब,
अहो सोडा ना.
अगं थांब ना.
अहो सोडा मला, तुम्ही काय करताय हे? एवढा कसला जोर आलाय तुम्हाला? सोडा बरं.
मग जोर आला मग त्यात काय विशेष?
अहो सो त्यात काय विषय म्हणजे तुम्ही काय करताय हे? सरका बरं. अहो सोडा ना.
अरे तू काय नव्या नवरी सारखी करते?
अहो सोडा, नको, सोडा बरं.
अगं ऐक ना, ऐक ना. नाही दोन मिनिट.